नमस्कार. गाय गोठा अनुदानासाठी दोन लाख एकतीस हजार रुपये तुम्हाला मिळतील. अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणते आहेत, अटी कोणत्या आहेत, चला तर पाहूया. सर्वात अगोदर आपण योजनेच्या अटी पाहूया. अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असणे गरजेचं आहे. त्यानंतर पशु पालकांचं ज्ञान असणे सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर सातबारा आठ उतारा असणे गरजेचं आहे. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचं खातं सुद्धा असणं आवश्यक आहे. सरपंच, पोलीस पाटील चा रहिवासी दाखला सुद्धा असणे गरजेचं आहे. त्यानंतर किमान दोन जनावरे असणे बंधनकारक आहे. कागदपत्रे काय लागणार आहेत? आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक खाते, जातीचा दाखला, जनावरांचे टॅगिंग प्रमाणपत्र, मनरेगा जॉब कार्ड, फोटो आणि स्वयं घोषणापत्र. त्यानंतर आता पाहणार आहे की अर्ज प्रक्रिया काय. अर्ज गावातील ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती कार्यालयात तुम्ही सादर करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही तालुका पशुसंवर्धन अधिकारी कार्यालय, जिल्हा पशुसंवर्धन उपसंचालक कार्यालयाशी संपर्क साधावा लागणार आहे. म्हणजे गावातील ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये सुद्धा जाऊन हा अर्ज तुम्ही करू शकता.